कोरेगाव ते गाणगापूर पायी दिंडीचं प्रस्थान. कर्जत प्रतिनिधी दिलीप अनारसे. कर्जत तालुक्यातील कोरेगाव येथील दत्त देवस्थान येथून श्री क्षेत्र गाणगापूर दिंडीचं मुख्य आयोजक कोरेगावचे हबप भानुदास महाराज लोंढे यांनी 1983 सालापासून 46 लोकांनी गाणगापूरची वारी चालू केली. आपल्या भावाला सरकारी नोकरी मिळावी यासाठी लोंढे महाराजांनी दत्त महाराजांकडे साकडं घातलं होतं. मी आहे तोपर्यंत तुझी पायी वारी चालू ठेवीन. आजपर्यंत फक्त कोरोनाच्या काळामध्ये तर फक्त महाराजांनी त्यांच्या सौभाग्यवती आणि त्यांचे थोडे सहकारी यांनी वारी चालू ठेवली, पण वारीचा खंड पडला नाही. अक्षय तृतीयाच्या दिवशी दिंडीचं प्रस्थान झालं. आजपर्यंत दिंडी महाराष्ट्राचं कुलदैवत श्री क्षेत्र तुळजापूर येथे दाखल होताच गावातील तरुण युवकांनी दिंडीचे फटाक्यांच्या आतषबाजी करून स्वागत केलं. दिंडीचे खास आकर्षण म्हणजे सोनालीताई वळेकर यांचं माहेर कोरेगाव येथील सासर करमाळा तालुक्यातील निंभोरे. पायात चप्पल न घालता दिंडीमध्ये चालण्याचा त्यांचा अट्टहास आहे की माझी जी काही इच्छा आहे ती पूर्ण होईल तोपर्यंत मी चप्पल न घालता वारीत येणार असल्याचं सोनालीताई यांनी सांगितलंय. असंच काही जण या वारी दिंडीत सहभागी झाले होते की फक्त फळे खाऊन, तर कोणी चुलीवर शिजवलेलं अन्न खात नाहीत, तर कोणी पायांनी अपंग असून देखील पायी चालत आहेत. पुढे दिंडीचं प्रस्थान चालूच आहे. कर्जत दर्शन न्यूजसह कॅमेरामॅन श्रीराम अनारसे.